भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेमध्ये आल्यापासून देशभर वन नेशन वन इलेक्शनची चर्चा सुरू आहे. याची फिजिबिलिटी चेक करण्यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली दोन सप्टेंबर दोन हजार तेवीसला एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने वन नेशन वन इलेक्शनचा विचार करत आपला अहवाल गुरुवारी म्हणजे चौदा मार्चला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सादर केलेला आहे. आता त्यांचा हा अहवाल जो आहे अठरा हजार सहाशे सव्वीस पानांचा अहवाल आहे आणि राष्ट्रपती भवनामध्ये राष्ट्रपतींना तो सादर केला गेलेला आहे. यावर्षी तरी निवडणुका म्हणजे ज्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका एकत्रितपणे होऊ शकणार नाही हे मागेच निवडणूक आयोगाने सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. संसदेचं मागच्या वर्षी जे विशेष अधिवेशन झालं त्या विशेष अधिवेशनामध्ये वन नेशन वन इलेक्शनची जाहीरपणे घोषणा केली जाऊ शकते असं म्हटलं जात होतं, पण त्यावेळेस त्याची घोषणा केली गेली नाही. पण आता मात्र हा अहवाल राष्ट्रपतींना सादर केला गेला आहे. आज आपण सविस्तर माहिती घेऊयात की या अहवालामध्ये नेमकं काय आहे, यासोबतच वन नेशन वन इलेक्शनची सुद्धा आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. एक देश एक निवडणूक, one nation one election याचा साधा सरळ अर्थ असा आहे की देशामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळेस घेणे. नागरिकांना या दोन्ही निवडणुकांसाठी एकाच वेळेस मतदान करता येईल. सध्या देशामध्ये विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका या वेगवेगळ्या होतात आणि दर पाच वर्षांनी त्या घेतल्या जातात. म्हणजे लोकसभेच्या पाच वर्षांनी घेतल्या जातात आणि विधानसभेच्या पाच वर्षांनी घेतल्या जातात. नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदा पासून सगळ्या निवडणुका एकाच वेळेस घेण्यासंदर्भातली कल्पना मांडली होती. तेव्हापासून आपल्या इथल्या ज्या निवडणुका आहेत या कशा खर्चिक आहेत, यासोबतच याच्यामुळे सरकारच्या धोरणांवरती कसा अंकुश बसतो, इतर वेगवेगळी कारणं सांगून एकत्रित निवडणुका घेण्यासंदर्भात चर्चा सुरू झाली. वन नेशन वन इलेक्शनमध्ये लोकसभा आणि विधानसभा यांच्यासाठी एकत्रितपणे निवडणुका घेणं अपेक्षित आहे सध्या तरी, पण काही जण त्याला सध्या अगदी ग्रामपंचायतीपर्यंत आणतात आणि त्याच्यामध्ये आज तरी काही तथ्य दिसत नाहीये. उद्या जाऊन अहवालाची अंमलबजावणी झाल्यानंतर काय होईल सांगता येत नाही, पण आजच्या दिवशी तरी ते तथ्य नाही. आता ह्या वन नेशन वन इलेक्शनची नेमकी मागणी का होतोय हे समजून घेऊयात. एक देश एक निवडणूक असं जर का झालं तर सगळ्यात मोठा फायदा काय होईल, तर निवडणुकांवरचा खर्च कमी होईल असं सांगितलं जातंय. निवडणुका एकाच वेळी घेतल्यामुळं वेगवेगळ्या निवडणुकांवरती करावा लागणारा खर्च जो आहे तो कमी होईल. म्हणजे आपल्या इथं लोकसभेसाठी वेगळ्या निवडणुका होतात, विधानसभेसाठी वेगळ्या निवडणुका होतात. यासोबतच प्रत्येक राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकांची तारीख ही वेगवेगळी असते आणि प्रत्येक वेळेस मोठ्या प्रमाणात खर्च होतो असं याच्या समर्थनार्थ सांगितलं जातं. डेटानुसार दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल साठ हजार कोटी रुपये इतका खर्च करण्यात आलेला होता. यात पक्षांनी केलेला खर्च आणि निवडणूक आयोगाने निवडणुकांचं नियोजन करण्यासाठी केलेला खर्च जो होता या सगळ्यांचा समावेश झालेला आपल्याला दिसून येतोय.
आता निवडणुकांमध्ये फक्त कर्मचारीच दिसतात का, तर तसं नाहीये. प्रशासकीय, शासकीय कर्मचारी, सुरक्षा दल याच्यासोबतच इतर सर्व जे काही साहित्य आहे या सगळ्यांचा या निवड प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जे सुरक्षा दलाचे कर्मचारी आहेत यासोबतच शासकीय कर्मचारी जे आहेत त्यांना विविध ठिकाणी कामासाठी लावलं जातं आणि निवडणुका जर का एकत्र ठेवल्या तर या कर्मचाऱ्यांचा त्रास कमी होईल, त्यांच्या मागचा व्याप कमी होईल आणि ते त्यांच्या मूळ कामावरती अधिक लक्ष देऊ शकतील असं सुद्धा याच्या समर्थनार्थ बोललं जातं. मुळात आपल्या इथं पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या एकोणीसशे बावन्नला. त्यावेळेस लोकसभेच्या आणि सर्व राज्यातील विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळेस झालेल्या होत्या. तेव्हापासून ते चौथ्या लोकसभा निवडणुकीपर्यंत म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका या एकाच वेळी झाल्या. पण हे लक्षात घ्या की लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळेस व्हायला पाहिजेत असं संविधानामध्ये कुठेही स्पष्टपणे म्हटलेलं नाहीये. निव्वळ योगायोगानं एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत असं होत राहिलं. एकोणीसशे सदुसष्ट नंतर जसं आपल्या इथं प्रादेशिक पक्षांचा उदय झाला तसं पक्षांतर सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायला लागलं आणि सगळ्या निवडणुका म्हणजे लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रितपणे होण्याची जी आपली इथं पद्धत पडलेली होती ही पद्धत कुठेतरी जाऊन थांबलेली दिसून येते. आता रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील पॅनलनं नेमक्या काय रिकमेंडेशन्स केलेल्या आहेत त्या सांगतो. आता त्यांचं म्हणणं असं आहे की पहिल्या निवडणुका ज्यावेळेस घेतल्या जातील म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जेव्हा लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळेस घेतल्या जातील त्यावेळेस ज्या ज्या राज्यांचा कालावधी शिल्लक असेल अजून पाच वर्ष कंप्लीट होण्यासाठी तर तो अलीकडे घेतला जाऊ शकतो. जर का कुठे हँगिंग सिच्युएशन असेल किंवा कोणत्या राज्यामध्ये जर का अविश्वास प्रस्ताव आणलेला असेल तर त्या ठिकाणी उर्वरित पाच वर्षाच्या कालावधीसाठी नव्याने निवडणुका घेण्यात येतील. पहिल्या टप्प्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी होऊ शकतात आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या शंभर दिवसांच्या अंतराने होऊ शकतात असं सुद्धा याच्यामध्ये म्हटलेलं आहे. लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राज्य निवडणूक अधिकाऱ्यांशी सल्लामसलत करून निवडणूक आयोग एकच मतदार यादी आणि मतदार ओळखपत्र सुद्धा तयार करणार. पॅनल एकाच वेळी निवडणुका घेण्यासाठी त्याच्यासाठी लागणारं साहित्य, त्याच्यासाठी जे काही इलेक्ट्रॉनिक आयटम्स लागतील, मनुष्यबळ जे लागेल, सुरक्षा दलाचं त्यांना जे काही प्लॅनिंग करावं लागेल, हे सगळं काही ॲडव्हान्समध्ये करून ठेवेल आणि तशी शिफारस सुद्धा याच्यामध्ये करण्यात आलेली दिसून येते. गेल्या वर्षी दोन सप्टेंबर रोजी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखाली या एकूण विषयावरती अभ्यास करण्यासाठी आठ सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली होती. One nation one election या संदर्भात या समितीची पहिली बैठक मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये झाली. मग या समितीमध्ये कोण आहेत? माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद आहेत, गृहमंत्री अमित शाह आहेत, माजी खासदार गुलाम नबी आझाद आहेत आणि असे एकूण आठ सदस्य आहेत.
केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल हे या समितीचे विशेष सदस्य म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. वन नेशन वन इलेक्शन लागू करण्यासाठी जे आपले इथं राज्य आहेत या राज्यांच्या विधानसभांचा कार्यकाळ पाच वर्षांपेक्षा कमी केला जाऊ शकतो असं म्हटलं जातंय. ज्या ज्या राज्यांमध्ये दोन हजार तेवीसच्या अखेरीस विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत त्यांचा कार्यकाळ कदाचित वाढवला जाऊ शकतो. कायदा आयोग जो होता म्हणजे लॉ कमिशन जे आहे त्यांनी जे काही प्रस्तावित ठेवलेलं आहे, त्यांनी जो काही प्रस्ताव दिलेला आहे त्याला जर का सर्वांनी सहमती दाखवली तर दोन हजार एकोणतीस पासूनच या सर्व गोष्टींची अंमलबजावणी केली जाऊ शकते असं सुद्धा अहवालात म्हटलेलं आहे. आणि यासाठी डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत पंचवीस राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका घ्याव्या लागतील आणि त्यांचा विधानसभांचा कालावधी जो आहे हा पाच वर्षाच्या ऐवजी कमी केला जाऊ शकतो. मध्य प्रदेश, राजस्थान, तेलंगणा, छत्तीसगड आणि मिझोरम या विधानसभांचा कार्यकाळ जून दोन हजार एकोणतीस पर्यंत सहा महिन्यांनी वाढवावा लागेल. त्यानंतर सर्व राज्यांमध्ये विधानसभा आणि लोकसभा निवडणुका एकाच वेळेस होऊ शकतात असं म्हटलं गेलेलं आहे. आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, ओडिसा आणि सिक्कीम यांचा कार्यकाळ जून दोन हजार चोवीस मध्ये संपणार आहे. हरियाणा, महाराष्ट्र, झारखंड आणि दिल्ली यांचा कार्यकाळ पाच ते आठ महिन्यांनी कमी करावा लागणार आहे. त्यानंतर या राज्यातील विधानसभा या जून दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण पाच वर्षे चालतील. बिहारमध्ये सध्याचा कार्यकाळ पूर्ण होईल, नंतरचे फक्त साडेतीन वर्ष त्यांचा कार्यकाळ राहील. आसाम, केरळ, तमिळनाडू, पश्चिम बंगाल आणि पॉंडिचेरी इथं सध्याचा कार्यकाळ तीन वर्ष सात महिन्यांनी कमी होईल. त्यानंतरचा कार्यकाळ सुद्धा साडेतीन वर्षांचा असू शकतो असं एकूण गणित आहे. म्हणजे काय, आजच्या दिवशी जिथं विधानसभांच्या निवडणुका झालेल्या आहेत त्यांच्या इथं त्यांचा कार्यकाळ वाढवला जाऊ शकतो. येणाऱ्या काळामध्ये जिथे निवडणुका होणार आहेत त्यांचा कार्यकाळ कमी केला जाऊ शकतो आणि अशा पद्धतीने दोन हजार एकोणतीसला लोकसभा आणि विधानसभा या दोघांसाठीच्या निवडणुका एकाच वेळेस घेण्यात येतील असं सांगितलं जाते. रामनाथ कोविंद यांच्या आधी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये निवडणूक आयोगाने एकत्रित निवडणुका घेण्यासाठीचा प्रस्ताव ठेवलेला होता. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये लॉ कमिशनने सुद्धा अशाच पद्धतीचा प्रस्ताव ठेवलेला होता आणि आता रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समितीने सुद्धा अशाच पद्धतीचा प्रस्ताव ठेवलेला आपल्याला दिसून येतोय. one nation one election याचे तोटे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सांगितले जातात, पण आता कोविंद यांच्या समितीने वन नेशन वन इलेक्शनच्या समर्थनार्थ अहवाल दिल्यानं आता प्रतीक्षा फक्त याच्या अंमलबजावणीची आहे. कशा पद्धतीने अंमलबजावणी केली जाईल याची आहे आणि अहवालावरती येणाऱ्या काळामध्ये चर्चा होईलच आणि तेव्हा त्याच्यातले पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे दोन्हीही जनतेसमोर येतील, तेव्हा परत एकदा याची नव्याने चर्चा करता येऊ शकते. आता तुम्हाला ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. one nation one election संदर्भात तुमचं काय मत असेल तर ते सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.